जय मल्हार नगरात रस्ता कॉन्क्रिटीकरण, एलईडी लाईटचं आमदार अनुप अग्रवाल यांच्या शुभ हस्ते लोकार्पण. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील जय मल्हार नगर या ठिकाणी आज दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता जय मल्हार नगर येथील रस्ता कॉन्क्रिटीकरण, एलईडी लाईट या कामांचा लोकार्पण आज धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. प्रसंगी या ठिकाणी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी महापौर दीप नाना करपे, महादेव परदेशी, प्रशांत बागुल, नगरसेवक पाटील, सुनील बैसाने आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी युवा फाउंडेशन अध्यक्ष दिनेश पोद्दार यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी या जयमल्हार नगरात रस्ता कॉन्क्रिटीकरण, एलईडी लाईट बसवण्यात आले. तर या कामासाठी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, धुळे शहर माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांचे या ठिकाणी मार्गदर्शन लाभले. तर जयमल्हार नगर यासह या प्रभागातील सर्व विभागांमध्ये या ठिकाणी कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याने युवा फाउंडेशनचे अध्यक्ष दिनेश पोद्दार यांनी आभार व्यक्त केले. तर अतिशय उत्कृष्टपणे काम करणाऱ्या युवा फाउंडेशनचे अध्यक्ष दिनेश पोद्दार यांचं देखील या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल यांनी कामाचे कौतुक केले व त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तर कार्यक्रमप्रसंगी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक महिलांना या ठिकाणी पैठणी साडी वाटप देखील करण्यात आल्या. तर मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
मल्हार व सिंहस्थ नगरच्या रोडाच्या व इलेक्ट्रिक पोल विथ लाईट या लोकार्पण सोहळ्याला धुळे शहराचे लाडके आमदार माननीय अनुपभाई अग्रवाल, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंबळकर, महापौर प्रदीप नाना करपे, महादेव भैया परदेशी, सुनील भाऊ बैसाने, भिकानप्पा वराडे, सुनील भाऊ बैसाने, नंदुभाऊ सोनार या सर्वांनी आज या कार्यक्रमाला हजेरी लावल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. एक सांगू इच्छितो की मी गेल्या 35-40 वर्षापासून या भागाचा रहिवासी आहे. या भागाचा रहिवासी असताना मी ज्या ज्यावेळेस आंदोलनं केली त्या त्यावेळेस या परिसराने मला भरभरून साथ दिलेली होती. या मागचा उद्देश असा होता की कुठला काही स्वार्थ नव्हता की आपण इलेक्शनला जायचं, कुठे काय करायचं, त्याबद्दल काही विषय नव्हता आणि भविष्यात पण राहणार नाही. पण एकच उद्देश महत्त्वाचा असा होता की आपल्याला आपण समाजाचं देणं लागतो, त्या अर्थी आपण एक कामं करायला पाहिजे होती. आणि महत्त्वाचं म्हणजे या परिसरातील महिला नागरिक यांनी ज्या ज्यावेळेस आंदोलनं केली त्या त्यावेळेस ते माझ्याबरोबर महानगरपालिकेत आले होते. ही गोष्ट मला आठवते की 10-12 वर्ष झाले असतील या गोष्टीला. पण जसं जसं माझे सर्वांशी कॉन्टॅक्ट झाले, आमदार साहेबांशी, गजानन शेठ आंबळकर, नानासाहेब करपे या सर्वांशी जसे जसे कॉन्टॅक्ट झाले, माननीय राजवर्धन कदमबांडे साहेब यांना मी कधी कुठली गोष्ट बोललो, यांनी मला डायरेक्ट सांगितले की तुला जे पाहिजे ते लेटर पॅड घेऊन जा. कधीच त्यांनी नाही म्हटलं नाही मला. म्हणून त्याबद्दल माझं ते ठीक आहे, मी तर काम करत राहील, पण सर्वात महत्त्वाचं या सर्वांचा वाटा त्याच्यात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की ज्या ज्या वेळेस एखाद्या कॉलनीचं काम केलं मी, त्यानंतर परत महिला येत गेल्या, कोणाला वाटलं की दिनेश भाऊंकडेच का जातात सर्वे, बरोबर आहे. मग जातात तर त्याचा अर्थ असा असतो की कामं जसे होता तसे तो लोक येतील, मग काम करावं लागेल आम्हाला. आणि ती माझी भावना नाही आहे की कोणी आलं आणि मी काही नाही म्हटलं आजपर्यंत, बरोबर आहे की आजपर्यंत कोणत्या महिला आल्या असेल तर कोणतं काम झालं नसेल किंवा नागरिक आले असेल असं झालं नसेल, तो स्वार्थ हेतू नव्हता. ती माझी नेहमीचं नेचर आहे की मी कोणी आलं तर मी नाही नाही म्हणू शकत. आणि माझ्याबरोबर एक एवढे भक्कम आमदार आहेत, शेठ आहेत, राजवर्धन कदमबांडे साहेब, पुरं भारतीय जनता पार्टी आहे, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि यापुढे जी निवडणूक कोणी लढेल त्याबद्दल मी त्यांच्याबरोबरच राहील. सर्वांबरोबर बीजेपी भारतीय जनता पार्टी बरोबरच आपण कायमस्वरूपी राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष साहेब आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वादाने माध्यमातून ज्यांनी आपण आपल्या ह्या परिसरात काम केलं ते आमचे सुपुत्र दिनेश पोद्दार. लोकार्पण सोहळ्याबरोबर अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार. ज्येष्ठ नागरिक म्हणजे या देशातील संस्कृतीतील सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे ज्येष्ठ नागरिक. ज्येष्ठ नागरिक घरात असला तर घरचे लोक म्हणतात आमचं घर घराची शान आहे. या ज्येष्ठ नागरिक आणि युवकांमुळे आपले देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचे हात बळकट झालेले आणि महिलांमुळे पण, लाडक्या बहिणींमुळे पण. म्हणजे आज जो कार्यक्रम आहे ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, हा अतिशय चांगला कार्यक्रम दिनेश भाऊंनी घेतला आहे आणि आम्ही सर्वांच्या वतीने त्यांनाही शुभेच्छा.
लोकार्पण सोहळ्यानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले धुळे शहराचे लोकप्रिय आमदार अनुप भैया अग्रवाल, नानासाहेब करपे, तसेच सर्वच सन्माननीय उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आणि ज्यांनी हे काम केलं ते माझे मित्र दिनेश पोद्दार. दिनेश दादा, तुमचं मी खास करून अभिनंदन करतो. तुम्ही या भागात तर काम केलंच केलं, परंतु मी आज प्रभाग क्रमांक 14च्या नगरसेविका आमच्या वहिनी असून, परंतु त्या भागात दिनेशने एक अतिशय उत्कृष्ट असं गार्डन केलं आहे, म्हणून मी त्याचं मनापासून मी अभिनंदन करतो व कौतुक करतो. आणि तुझ्या हातून असे चांगले कामं घडो या शुभेच्छा देतो तुला. तू ज्या पद्धतीने या ठिकाणी रस्त्याचं काम केलेलं आहे व लाईटांचं काम केलेलं आहे, ते अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे आणि तुझ्या हातून अशीच चांगले कामं भविष्यात होण्याची ताकद तुझ्या परमेश्वराने देवो, ही मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
भागात कामांचा धडाका लावला असे आमचे मित्र दिनेश भाऊ पोद्दार. 15 आणि 16 प्रभाग 5-6 वर्षापूर्वी तुम्ही चारही नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या या भागातून निवडून दिले. भगवान करंका जेव्हा या भागाचे महापौर होते, नगरसेवक होते, नंतर महापौर झाले, तेव्हापासून मी हा भाग बघत आलेलो आहे. अतिशय वाईट परिस्थिती या भागाची होती. त्याच्यानंतर कार्यसम्राट सफारी गार्डनवाले, अंगात सफारी गार्डन गायब, त्यांच्या धर्मपत्नी सुद्धा या भागाच्या नगरसेविका होत्या, त्यांनी पण कुठलाच तीर मारला नाही. परंतु तुम्ही आमचे चारही नगरसेवक निवडून दिले आणि 15चे चारही आम्ही 15 आणि 16 प्रभाग मिळून जवळपास 70 कोटीचे कामं या भागांमध्ये केलेले आहेत. 70 कोटीचे कामं. पूर्ण काळी माती होती या भागात, यायला जायला रस्ते नव्हते, अतिशय वाईट परिस्थिती होती. त्याच्यानंतर 3 वर्षात दिनेश पोद्दार सारखा माणूस भेटून गेला आम्हाला, त्यांनी तर करच करून टाकले. 14 कोटीचे कामं 2 वर्षातच शेपाळून टाकले इथे.
आणि उरलेले जे कामं आहेत तेही तुम्हाला सांगतो 2 ते 3 महिन्यात संपून जातील. तेही सर्व कामं जवळजवळ मंजूर झालेले आहेत. 5 वर्षात जर आम्ही एवढं करू शकतो तर नंतरच्या काळात अजून काय करू याचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. भारतीय जनता पार्टीवर प्रेम केलं, भारतीय जनता पार्टीने आपल्याला 90% सुख सुविधा द्यायचा प्रयत्न केला. मी हे सांगणार नाही 100% कामं झाली, कारण की तुमच्याकडचं एक महत्त्वाचं काम आमचं अजून बाकी आहे का एक दिवसाआड तुम्हाला पाणी आम्हाला द्यायचं, पण त्यालाही कारणीभूत तुम्हीच लोक आहेत. तुम्ही जागाच देत नाही पाण्याच्या टाकीला. या पूर्ण भागामध्ये कोणीच पाण्याची टाकी बांधू देत नाही. जर ती पाण्याची टाकीच नाही बांधली तर तुम्हाला एक दिवसाआड पाणी आम्ही देणार कसं? त्याचाही आम्ही तोडगा काढतोय. बाय हुक बाय कुक पाण्याची टाकी तर बांधावीच लागेल. काही लोकांच्या विरोधामुळं पूर्ण भागाला जो आज 20-25 हजार लोकवस्तीचा भाग आहे आणि मोगलाईचा 20-25 हजार असा 50,000चा जो भाग आहे तो पाण्यापासून आज सुद्धा वंचित आहे. तर ती पाण्याची टाकी आम्ही नक्कीच बांधणार आणि येणाऱ्या 6, 7, 8 महिन्याच्या आत जसं बाकी ठिकाणी आम्ही एक दिवसाआड पाणी देतोय तसं तुम्हालाही या ठिकाणी एक दिवसाआड आम्ही पाणी द्यायचा प्रयत्न करू.